मित्रांनो, गावी आल्यावरती जे निसर्ग बघायला भेटतं ना, ते काहीतरी वेगळंच आणि काही भारीच वाटतं. हे बघा, तुम्ही समोर पाहू शकता काय निसर्ग. कधी कधी शूज मध्ये ना ऐस! हे बघ, हे बघ. हा बरणीमध्ये हे बघ कसलं पिताके आहेत, पिताके आहेत, खाली खवले आहेत, दिसत नाही पाणी गढूळ असल्यामुळे. थोडंसं काढून दाखवतो. हे बघा, हे बघा. छोटीशी वाला आहे, हे बघा. तर आता ती सोडतोय. हिला आता सोडून द्या. ही पहिली लागलेली आपल्याला जाच. तर मित्रांनो, मी Pratik Matkar तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. आणि आताच आम्ही आलो आंघोळ करून आणि आता पुन्हा चाललोय मासे पकडायला. तर आम्ही आमचं सामान घेतलंय, गरी घेतलंय आणि पीठ वगैरे घेतलंय. आणि आता चप्पल घालून निघूया. नको, हे नको, शूज घालतो हा. जुनेवाले शूज घालतो. कधी कधी शूज मध्ये ना ऐस! हे बघ, हे बघ. तर मी बोलणार होतो, कधी कधी शूज मध्ये बेडूक असतात. हे बघा, जय. अजून कोण नाही ना? तर असे शूज मध्ये बेडूक किंवा बेडूक तर ठीक आहे, विंचू विंचू असेल तर डस लेगा, उसको भगाना पडेगा अपने को. आणि त्याला पळवतो. आता आपण जाऊया, पहिलं पळवतो मग जाऊया. बंद कर. मित्रांनो, 3 ते 4 महिन्यानंतर आम्ही नदीवरती चाललोय मासेमारी करायला. आणि आयुष पण कंटाळला होता, त्याला पण मासेमारी करायची खूप हौस आहे, तर त्याला पण आता मजा येणार आहे. काय बोलतो आयुष?
पण मला या खोटं बोलू आहे, सांगितलं पण नाही अजिबात काय. आई सुद्धा सांगितलं नाही. मग जरा मेसेज पण मग टाकला नाही.
तुला सरप्राईज द्यायचं होतं ना.
काय सरप्राईज सांगाय तरी, जरा तरी मेसेज सांगायचा, मी येतोय बाबा. जरा तरी सांगितलं असतंस ना, मग मी खुश झालो असतो एवढा.
खुश झालो असतो.
पण तू सांगितलंच नाही, मग असं नाराजच राहणार ना मी. सांगितलं असतं काय जो मजा आली असती. मग आता आता समजला ना की लगेच आम्ही आलेलो, मी आलो तिकडे, तिकडे आलो.
हा.
तसाच लगेच प्लॅन झाला नदीवर जायचा. प्लॅन झाला, लगेच निघालेला आता. कारण की दोन प्लॅन होतं, दोन प्लॅन.
निघालेलो आता.
कारण की पहिला म्हणजे कुर्ल्या जायचा आणि दुसरा म्हणजे मासे जायचा.
हा.
प्रशांत आम्हाला कुर्ल्या जायचा आणि तू मला मासे जायचा. मग का नक्की जायचं तर जायचं कुठे?
नदीवर जाऊया आता, चल गप.
नदीवर बोलायला लागला.
मित्रांनो, गावी आल्यावरती जे निसर्ग बघायला भेटतं ना, ते काहीतरी वेगळंच आणि काही भारीच वाटतं. हे बघा, तुम्ही समोर पाहू शकता काय निसर्ग आहे. आणि इकडे ताकड्याची भाजी पण खूप आहे. आता तुला ताकड्याची भाजी घेऊन येतो येताना.
कसं भारी वाटतं ना विषय बघून, असं मन ना तृप्त होऊन जातं. सकाळी ना ट्रेनमधून उतरलो ना आम्ही, तेव्हा असं निसर्ग बघून ना असं म्हणजे शांती भेटली मनाला. त्या बिल्डिंग, मुंबईच्या बिल्डिंग आणि ते वातावरण बघून ना डोकं खराब झालं होतं. तर हे सर्व बघून खूप भारी वाटतंय. तसं एकदम भारी वातावरण आहे. आता पडलो असतो. <laughs> चल मित्रांनो, आजची आपली लोकेशन आहे झगडा आणि झगड्यामध्ये आपण आता आलोय मासेमारी करायला. सुंदर असे मासे भेटतात झगड्यामध्ये, कारण खाडीचे पण मासे इकडे चढतात वरती आणि दुहेरीमध्ये काही एवढे मासे चढत नाही खाडीचे. आता तुम्हाला समोरचं दृश्य दाखवतो बघा.
किती दिवसांनी बघितलं.
वाव, का डोंगर वाटतंय जबरदस्त.
दिसते तर.
झाड, डोंगर आणि मी काय भारी दिसतोय.
<laughs> मग मी काय बेकार दिसतो?
तू पण चांगला दिसतोस रे.
मग मला सोडून दिलं.
असं तुला वाटतं. चल, आई शपथ, इधर ना चलने का थोडा रिस्क है. हे खैराची झाड.
गेल्या वर्षी सारखं.
खैराची झाड आहेत ना, वरबडतात नुसते अंगाला. रिस्क है पर थोडा इश्क भी है, फल मिलता है अच्छा वाला. चलो, मासे पकडूया जाऊन आता. आपल्याला टाइम जास्त नाही आपल्याकडे. आणि दररोज दरवर्षीसारखा आपण रस्ता भटकलो आता पण. कदाचित आपल्याला त्या साईडने जायचं वाटतं. तर रस्ता शोधूया, कारण पहिल्यांदा आलो खूप दिवसांनी, त्यामुळे रानामुळे रस्ता भेटत नाही. आणि यांच्या काजू पण खूप वाढले आहेत, तर काजूला धक्का न लागता आपल्याला जायचं आहे.
हा, मेला माझ्या.
किधर से भाई जाने का है? इधर से. चला, पहिला रस्ता शोधूया. काटो लोकेशनला पोचलोय आपण. पाहू शकता पाणी किती भरलेलं आहे. पुढे बघाल तर नदी अशी तुफान वाहते बघा, जबरदस्त.
पाणी लय वाढलाय. वाढलाय.
पाणी खूप जास्त आहे. आम्हाला वाटलं कमी असेल पाणी, पण जास्त आहे. आम्हाला तेच पाहिजे, एवढं पाणी बस झालं आपल्याला मासे पकडायला, काही हे नाही. चला पटापट पिताक्या पकडूया आता. पण आता आयुष आपल्याला दाखवेल गरीला पीठ कसं लावायचं आणि कसं पिताके पकडायची. तर असं छोटं पीठ लावायचं. आमची छोटी गरी आहे आणि तंतू पण छोटं आहे. तर असं पीठ लावून या प्रकारे टाकून द्यायची पाण्यात गरी आणि मासा असेल तर येणार आणि खाणार. मग आयुष त्याला खेचणार. बघूया आता. भेटलं का?
टच टच कर.
मित्रांनो, आम्ही खूप मासे पकडलेत पिताक्या, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एक पिताकी पकडण्याचा प्रयत्न चालू आहे. पण जेव्हा बघा दाखवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा एक पण पिताकी भेटत नाहीत. आणि असं दाखवायला गेलं तर बघा इकडे पिताके भरपूर पकडले आहेत मी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी जरा थांबलो होतो. हे बघा, हा बरणीमध्ये हे बघा कसलं पिताके आहेत. पिताके आहेत, खाली खवले आहेत, दिसत नाही पाणी गढूळ असल्यामुळे. थोडंसं काढून दाखवतो. हे बघा, हे बघा खवले.
हे बघा,
ते लागला लागला लागला.
आणि आयुषने पकडला ना आता. पकड पकड,
त्याची लागली.
नीट काढ. ऐक काटा घुसला. तर अशा प्रकारे त्याच्या तोंडात गरी अडकते आणि मग आपल्याला मासा भेटतो. पिताकी भेटले. चल आता बस झालं, आता घरा टाकायला जाऊया. चला.
चल चल.
खूप पिताक्या पकडल्या आहेत, पण ह्या आयुषच्या काय त्याची काही इच्छा पूर्ण होत नाही, तर नुसता पिताक्या पकडतो. हे बघा, इकडे एक पकडला नाही, हे बघ पळते, उगाच पकडतोय, मांजरीला घेऊन जायला पकडतोय. हा बघा, कॅमेरा ऑन केला का त्याच्या हातातून पिताकी नाही भेटत, कॅमेरा बंद केला का परावर पकडता. पकड बघू आता एक तरी. मी आला तो. कॅमेरा चालू केला का असं करता?
एक मिनिट.
एक मिनिट नाही, लवकर पकड.
लागेल.
10 मानाच्यात पकड. 10.
<laughs> काय या?
मी काय बोललो, 10 मानाच्यात पकड, नाही पकडलीस. तर मित्रांनो आता आपण गरा टाकायला घेऊया. त्या साईडला आपण टाकलेत गरा, पण आपल्याला रेकॉर्डिंग करता आलं नाही, पण आता दाखवतो तुम्हाला. आपण आता इथे टाकणार आहे ना घरी, ती आडवी घरी टाकणार आहे. आडवी म्हणजे मेलेला मासा असतो, ते तोंडातून घरी काढायची शेपटीपर्यंत.
आडवी म्हणजे कशी ती सांगा. हा
तुम्हाला आता प्रॅक्टिकलमध्ये दाखवतो.
दाखवा.
या प्रकारे तोंडातून किंवा डोळ्यातून, जसं तुम्हाला साजेसं असेल तसं.
पण नाही जमत, त्याचा डोला काढायचा मग.
जरा डोला निघाला त्याचा.
नाही जायचं नाही घरी.
हे बघा अशा प्रकारे टाकायचं.
लय मोठी पिताके.
हे बघा, अरे
हा तसाच होता कधी मी पण टाकायची.
आणि गरी आहे ना फांदीवरून टाकून सोडून द्यायची खाली. तर दाखवेल आपल्याला आता सोडायची कशी ती, तुम्हाला माहीत असेल कारण गेल्या व्हिडिओ म्हणजे खूप मागे व्हिडिओ बनवलेत ना त्याच्यामध्ये मी दाखवलं आहे, पण आता खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो तर पुन्हा एकदा दाखवतोय.
तिकडे तिकडे टाकाय पाहिजे ना, तिकडे टाकाय पाहिजे.
तर पावसाळ्यात अशा प्रकारे मासेमारी करायची. टाकून दे.
अशी फेक.
हे बघा निशाणा धरून
तिकडे लागेल जास्त करून मी सांगतो.
अशी सोडून द्यायची, गेली. चला ही आहे आडवी गरी, आणि तुम्हाला नंतर अजून दाखवतो जितावडा. चला तर मित्रांनो या ठिकाणी आपण जितावडा टाकणार आहे.
जिताडा.
जितावडा म्हणजे काय, जिवंत माशाची गरी. त्यासाठी आपल्याला अशी 2-3 कानाची काठी लागते, म्हणजे कशी 2-3 फाटे असतील त्याच्यामधून गरी आपल्याला सोडायची असते खाली. तर आता प्रॅक्टिकलमध्ये डायरेक्ट दाखवूया आपण. एक जिवंत खवला मासा घ्यायचा आपल्याला इकडून.
कोण
तर या प्रकारे आपण खवल्याच्या पाठीवरती असं हुक लावून घ्यायचा आहे.
तेवढं मोठा लावता एवढं
हा जरा मोठाच खवला वाटतो आपल्याला, पण असंच लावून घ्यायचं आहे.
मी पकडला ना.
तुम्ही कधी लावाल तर असंच लावून घ्यायचं आहे. आणि
नाही मरणार नाही लवकर मी सांगतो.
आणि दोन काठीच्या मधून थोडंसं त्याला पहिलं पाणी पाजायचं आहे <laughs> मारायच्या आधी, आणि नंतर दोन काठीच्या मधून सोडून द्यायचं आहे.
तरतरीत आहे.
हा बघा, तरतरीत म्हणजे आताच पकडलास ना तू, पण त्याला खाल्लं पाहिजे, असा मोठा आहे जरा.
आपण माहिती आहे ना.
तर मित्रांनो, या प्रकारे जितावडाची म्हणजे जिवंत माशाची गरी टाकली जाते. तर अशा प्रकारे आपण जितावडा आणि आडव्या गरा टाकून घेऊया पटापट.
होय.
संध्याकाळ होत आले.
आपण माहिती आहे ना, तिथं टाकलेली असाच मोठा मासा. आपण दोघांच्या चॅलेंज.
काय झालं मग?
चॅलेंज लागलेला, मी जिंकले.
मासा लागला काय मग?
मासा नाही लागला. अरे मासा नाही लागला.
मग?
म्हणून तर एवढे एवढे मोठे लावले मासा लागता.
हां चल ठीक आहे, पटापट गरा टाकूया, लेट झालेला आपल्याला, 6 वाजून गेलेत.
म्हणून
मित्रांनो, इथं पण आपण जितावडा टाकणार आहे. म्हणजे मी ज्या झाडावर बसलोय ना तिथं आपल्याला जितावडा टाकायचा आहे. तयारी करतात तिकडे जितावडा टाकायची. काढा लवकर.
भेटेल मरल भेटेल.
याच्यावरून टाक इथून. काटे लय घुसले पायात रे, इकडे पायात भरपूर काटे.
चप्पल नाही घेऊन आलो.
मधीच अडकलं ते. ते हे कर पहिलं, ते काढून टाक फांदी ती.
नाही बरोबर टाकला.
अरे ती गुरफटवली त्याच्यामध्ये पूर्ण.
काढतोय, थांब जरा, थांबशील का?
हां, तर असं इकडे पण टाकून घेऊया आणि जाऊया पुढच्या घरीकडे.
कुठं माहित नाही का ना.
चल टाक.
भाकर कशी?
तर मित्रांनो, सर्व घरा टाकून झालेले आहेत आणि आता आम्ही चाललोय घराच्या दिशेने. आणि रात्री एकदा चेक करायला येणार आहे परत, आणि नंतर सकाळी पण चेक करायला येणार आहे. तर आता पटापट घरी जाऊया. आणि 2 मासे घेतले आपल्या मांजरीसाठी, छोट्या पिल्लासाठी.
रात्री पण यावं.
तर तिला खिलवूया आणि तिची रिॲक्शन बघूया कशी खाते ती.
रात्री लगेच जा. अगं इथे ए पेरू धरलं, हे बघ.
चला, पेरू धरले तिकडे. हा मित्रांनो, मांजरासाठी 2 मासे आणलेत, बघूया कशी खाते ती. खाते काय आधी बघूया, छोटी आहे ना त्याच्यामुळं खायला काय माहीत नाही.
अरे हिरवा घालू नको आणले आले तर.
नको आलो हिरवा,
नाही मरत अगं बिगत राहील, अगरी लागत.
मग जरा
ती निकारात बाजू जावा.
हिला निखारात भाजूया आणि मग नंतर खिलवूया.
ता खाणार आहे कोणत्या काटा बिटे घासायला लावी.
तर मित्रांनो, मासे भाजले, आता त्याला आपण खायला घालूया. जरा काटे काढूया. काटे नको खाऊ का. एगे एगे एगे, मी याला सर्व चुकता, खात नाही. मांस मांस खाय.
हे घे. <laughs> नको झालं त्याला. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत आणि आता आम्ही काल ज्या गाऱ्या टाकल्या होत्या ना त्या चेक करायला आलेलो आहोत आणि नदीच्या बाजूला पोचलो ऑलमोस्ट. मस्त धुकं पडलेलं आहे सर्व इकडे. तर जाऊया खाली आपण आता आणि जाऊन गाऱ्या चेक करूया. चला, कारण इकडे रस्ता शोधायला वेळ लागेल, त्यामुळे डायरेक्ट आपण खाली भेटूया गाऱ्या चेक करा. तर मित्रांनो, या गरीला आपल्याला वालाय लागले. पहिली गरी चेक केली तिकडे ना, तर खाऊन गेला होता मासा, पण इकडे आपल्याला वालाय लागले. ते बघा, तुम्हाला दिसते बघा इथे. अडकवलं नाही, अडकवलं नाही जास्त, एक फिरवलं नाही फक्त तिकडे. चल बाहेर घे. डब्यात टाक ना. पाणी कशाला काढ घरी ती. इथं जिताडा लावला होता, ते वाले लागले. चांगली अडकली म्हणून राहिली, आता गेली असते. काय टाक डायरेक्ट, टाक डायरेक्ट. या साईडला पण आपण जितावडा मारला होता, तर त्याला सुद्धा एक वालाय लागले. साईज ठीकठाक आहे, बघूया आता काढल्यावरती आपल्याला समजेलच. नीट काढा, सुटेल भेटेल. मोठे आहे जरा, साईज मोठी आहे वाल्याची. पण आज सर्व सर्व वालायच लागले आहेत. दुसरे रात्री आलो ना, त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही, सुटले पण असतील, मोठे मासे लागले असतील तर. तरी चांगली साईज आहे ना.
ही पिशवीत टाक. मासा काढला ना वाटतं खाल्लेला काहीतरी. मासा नाही, चिंगूल खाल्लेलं आहे बघ. ते चिंगूल खाल्लेलं होतं इकडे. नीट टाक. हा बघा, काल गरीला लावला होता खवला, तसाच आहे तिकडे अजून. त्याला काही माशाने खाल्लं नाही. थोडा मोठा खवला होता, पण काय जिवंत आहे अजून कालचा. त्याला पण त्याला घेऊन जाऊया मांजरीसाठी. त्याला मांजरीसाठी घेऊन जाऊया. त्या साईडला पण एक आपल्याला वाले लागले, छोटीशी वाले आहे. हे बघा. तर या सर्व वाल्यांना आपण सोडून देऊया. जरा फोटो काढूया आणि यांना सोडून देऊया. तर आता ती सोडतोय. हिला आता सोडून देऊया. ही पहिली लागलेली आपल्याला. जाच जात पण नाही, इकडेच थांबले. जा, गेली. आणि ही मोठीवाली मस्त साईज चांगली होती, पण जाऊ दे, सोडून देऊया. जा जा. हे बघ, कुठं घुसली बघ. गेली. आणि ही लास्ट आता भेटलेली. नीट काढतच, जास्त तिला हे नको करू. निघतंय का? हा, जरा हलव आणि काढते असं. चला सर्व, तो मासा पण सोडून दिलास तिकडचा. ठीक आहे. पाणी थोडं कमी झालं ना तिथं, बघू शकता तुम्ही. आणि तिन्ही वाल्या आपण सोडून दिलेल्या आहेत, कारण खाणार पण कोण नव्हतं आज.